आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
अकोले तालुक्यातील मुळा नदीचा उगम असणाऱ्या हरिश्चंद्रगड या मुळाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे मुळा नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ होत चालली आहे. त्यामुळे संगमनेर तालुक्यातील साकूर नजीक असणारा मांडवे पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. गेल्या 12 तासांपासून मुळा पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे मुळा नदीला मोठा पूर आलाय. तसेच पाण्याच्या पातळीमध्ये आणखीनच वाढ होण्याची शक्यता असल्यामुळे पारनेर आणि संगमनेर प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. संगमनेर आणि पारनेर या दोन्ही तालुक्यांत जाण्यासाठी मुळा नदीवर मांडवे पूल असून नदीला पाणी वाढताच तो दरवर्षी पाण्याखाली जातो. त्यामुळे यावर्षी देखील मांडवे पूल कोणत्याही क्षणी पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. तसेच संगमनेर आणि पारनेर तालुक्याचा देखील संपर्क तुटण्याची शक्यता आहे. मुळा नदीला आलेला पूर बघण्यासाठी आसपासच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने जात असतात. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना आणि आसपासच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. तसेच मुळा नदीकाठ परिसर आणि साकूर मांडवे पुलावरून ये जा करणाऱ्या सर्व प्रवाशांना आणि ग्रामस्थांनी नदीला पाण्याची पातळी वाढत असल्यामुळे नदीपात्रात जाऊ नये. संततधार पावसामुळे आणि नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू असल्यामुळे नदीपात्रामध्ये पाणी पातळी वाढत आहे, तरी कोणीही नदीकाठावर पुलावरती जाऊ नये असं आवाहन संगमनेर आणि पारनेर प्रशासनानं नागरिकांना केले. DS news 24साठी अश्विनी पुरी, मांडवे.